यश या ठिकाणी जळगावमध्ये महायुतीला महापालिका निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे.
खरं तर जळगाव महापालिकेमध्ये जी निवडणूक झाली होती त्यामध्ये विरोधकांना अगदी ज्याला आपण म्हणतो की सपशेलपणे नाकारलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष 75पैकी 70 जागेंवर यश संपादित केलेलं आहे. मला असं वाटतं की जळगावकरांनी हा जो कौल गिरीश भाऊंचं नेतृत्व असेल, गुलाब भाऊंचं असेल आणि राजू मामा या सर्वांच्या नेतृत्वावर हा विश्वास आहे. देवेंद्रजींसारखं आणि मोदीजींसारखं राज्य पातळी, देश पातळीवरनं जळगावकरांसाठी बॅकअप प्लॅन त्यांच्याकडनं असल्यामुळे लोकांनी हा कौल दिलेला दिसतोय. विजयी उमेदवारांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.
आता संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी महायुतीचा बोलबाला दिसतोय, काय सांगाल?
ही वस्तुस्थिती आहे की समोरचे पक्ष कुठेही काम करत नाही, फक्त काहीतरी बोलता, टीका टिप्पणी करता, जातीवादी राजकारण करतात आणि त्यामुळे त्यांचा मोठा फटका हा विरोधकांना बसला आहे. जळगावमध्ये पण तुम्ही बघा की या सगळ्या याच्यामुळे अगदी 5 जागा निवडून आल्या, 5ही जागा कशा निवडून आल्या, कोणाच्या निवडून आल्या ते जरा तपासा, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि सांगायचं म्हटलं की आमचा हा विजू बाजूलाच दिसतोय, हा एक रिक्षा चालक आहे, त्याला आज भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि रिक्षा चालकाला देखील तिथं निवडून आणलं. मला असं वाटतं की जनसामान्यांमधली लोक निवडून आली पाहिजे, हाच विचार होता. राजू मामांनी ठरवलं, गिरीश भाऊंनी सांगितलं की तिथं विजूला निवडून आणलं पाहिजे, तिकीट दिलं पाहिजे आणि लोकांनी काम करणाऱ्या तरुणांना निवडून दिलं. असं अनेक ठिकाणची उदाहरणं इथं जळगावमध्ये आहेत. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये महायुतीचाच बोलबाला दिसतोय.
आता त्या ठिकाणी मुंबईमध्ये देखील ठाकरे बंधूंना मुंबईकरांनी नाकारलेलं आहे, काय सांगाल?
आता काय नाकारलं आहे, तुम्ही सगळेजण पाहताय. ठाकरेंनी या जोडीला घरी बसवलेलं आहे, एवढंच मी सांगेन.